नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण माता जिजाबाई भोसले यांच्या जीवनावर थोडक्यात बोलणार आहोत. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण भाषणाला सुरुवात करूया. नमस्कार सर्व मान्यवर, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मला एका अशा महान महिलेबद्दल बोलायचं आहे ज्यांचं जीवन ही धैर्य, निष्ठा आणि प्रेरणेचा सर्वोत्तम आदर्श आहे. त्या म्हणजे जिजाबाई भोसले, ज्यांना आपण जिजामाता म्हणून ओळखतो. जिजाबाईंचा जन्म इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सिंदखेड राजा येथे झाला. त्या लखुजी जाधव यांच्या कन्या आणि शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी होत्या. जिजाबाईंनी जीवन त्याग, कर्तव्य आणि ध्येय यांचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्या केवळ शिवाजी महाराज यांच्या माता नसून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वराज्याला स्वराज्याच्या स्वप्नाला दिशा दिली. जिजाबाईंनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांवर नीतिमत्तेचे, पराक्रमाचे आणि धर्मनिष्ठेचे संस्कार केले. त्यांच्या शिकवणीतून शिवरायांनी केवळ एक पराक्रमी योद्धा होण्यापेक्षा न्यायप्रिय राजा होण्याचा आदर्श घेतला. त्या नेहमी शिवरायांना महाभारत, रामायण आणि स्वराज्याच्या महान इतिहासाच्या कथा सांगत. त्यातून त्यांनी शिवरायांच्या मनात प्रजेला न्याय मिळवून देण्याची आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची ठाम इच्छा निर्माण केली. जिजाबाईंनी स्वराज्याच्या स्वप्नांची बीजं शिवरायांच्या बालमनात रोवली होती. त्यांना माहीत होतं की फक्त तलवारीने विजय मिळवता येत नाही, तर त्यासाठी आदर्श नीतिमूल्ये आणि प्रजेच्या कल्याणाची निष्ठाही लागते. त्या नेहमी सांगायच्या, स्वराज्य ही प्रजेच्या हितासाठी असावं. राजा हा केवळ नेता नव्हे तर लोकांचा सेवक असावा. जिजाबाई आपल्या काळातल्या एका सशक्त स्त्री होत्या. त्यांच्या कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी शिवरायांना योग्य मार्गदर्शन केले. त्यांनी पुण्याची जहागीर उत्तम प्रकारे सांभाळली. त्या एक कुशल प्रशासक होत्या आणि आपल्या प्रजेचं कल्याण करण्यासाठी नेहमी तत्पर असायच्या. जिजाबाईंनी आपल्या आयुष्यात अनेक कठीण प्रसंग पाहिले. शहाजी राजेपासून दूर राहणं, राजाची चिंता, शिवरायांना योग्य संस्कार देणं या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी मोठ्या हिमतीने पार पाडल्या. त्यांचं जीवन म्हणजे त्याग आणि कर्तव्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. जिजाबाईंनी नेहमी स्वराज्याचं स्थापनेचं स्वप्न पाहिलं. त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठा क्षण तो होता जेव्हा शिवाजी महाराजांनी छत्रपती छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. पण त्या काळ फार काळ जिवंत राहिल्या नाही. काही महिन्यानंतरच त्यांचं निधन झालं. जिजाबाईंचं जीवन आपल्या आपल्याला शिकवतं की संस्कार हे व्यक्तिमत्व घडवतात. स्त्रियांनी कधीच कमू सम कमी समजू नये स्वतःला. त्या बदल घडवू शकतात. स्वराज्यासाठी किंवा समाजाच्या भल्यासाठी कार्य करायला धैर्य आणि निष्ठा लागते. तर आज आपण जिजाबाईंना केवळ इतिहासातल्या एका पात्राच्या रूपात पाहू नये. त्या आपल्या संस्कृतीचा, आपल्या नीतिमूल्यांचा आणि आपल्या स्वाभिमानाचा आधार आधारस्तंभ आहे. त्यांचं योगदान हे महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे.